नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री संदीप भाऊ चौधरी, ओम गुरुदेव कृषी सेवा केंद्र, लोणी वाकला यांचे दोन शॉप आहेत, तालुका वैजापूर, छत्रपती संभाजीनगर. आपण मागील 3 महिन्यापासून श्री संदीप भाऊ चौधरींना श्रीबायो एस्थेटिकचं वर्कशिप किंवा डीलरशिप दिल्यानंतर आपण या भागामध्ये 8 ते 10 भागांना डाळिंब या पिकामध्ये Indiroots, Halocheck, श्री प्लॅटिनो, क्रिया या उत्पादनांचा वापर हा केलेला आहे. त्यामध्ये खास करून जर आपण इंडीरूटचा जर विचार केला, आपलं ज्यावेळेस आपण श्री संदीप भाऊंना काम दिलं श्री बायोचं, त्यावेळेस आपली फ्रूट डेव्हलपमेंट स्टेज होती, म्हणजे गवा स्टेज होती, म्हणजे पेरू स्टेज होती. त्यावेळेस आपण Indiroots प्रति झाड 100 ग्रॅम दिल्यामुळे आपल्याला मागील 2 महिन्यांमध्ये त्या प्लॉटमध्ये कोणत्याही प्रकारची रोगराई दिसून राहिली. रोगप्रतिकार शक्ती ही प्रचंड झाडामध्ये वाढते. रेजिस्टन्स पॉवर हा खूप अतिशय प्रकारे चांगला असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंडीरूटमध्ये बॅसिलस सबटिलसच्या या 6 ते 8 स्ट्रेन असल्यामुळे त्यामध्ये फॉस्फरस हा सर्वात महत्त्वाचा रिलीज होतो. जे आपल्या जमिनीमध्ये फॉस्फेटयुक्त खतं पडलेले त्याला सोल्युबलाइज करायचं काम इंडीरूटच्या माध्यमातून होतं. इंडीरूटच्या माध्यमातून निमॅटोड कंट्रोल होतो, पिथियम कंट्रोल होते, रायझोक्टोनिया कंट्रोल होतो, कॉलरोड कंट्रोल होतो. आणि त्या अनुषंगाने आपल्याला फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजमध्ये साईज डेव्हलपमेंटच्या हिशोबाने Indiroots जर आपण डाळिंब उत्पादकांनी वापरून घेतलं तर 100% रिपोर्ट भेटतात. त्यासोबतच आपण Halocheck या उत्पादनाचा वापर कोटिंग म्हणा किंवा ड्रिपच्या माध्यमातून केलं, ज्या शेतकरी बांधवांनी 6 ते 8 वर्षापासून बेडवरती कंटिन्यू लिक्विड दिलेले 12 61 13 40 13, अशा वेळेस त्या बेडमधला EC आणि pH हा वाढून जातो. त्यावेळेस आपण हॅलोचेकमध्ये हॅलोफेलिक बॅक्टेरिया असल्यामुळे आपण त्या बेडमधील क्षार जर आपण कमी केले, जे न्यूट्रिशन आपण देतोय खतांमधून त्याचा 100% अपटेक आपल्याला हॅलोचेकच्या माध्यमातून मिळेल. तर मी संदीप भाऊंना विचारेल की आपण श्री बायोचे जे उत्पादन आहे आपला कोणाच्या माध्यमातून संपर्क झाला?
आपला कंपनीचे एक 4 महिन्यापूर्वी श्यामकांत महाजन सर माझ्याकडे आले होते. त्यांनी मला श्री बायोटेक ॲजिटेक प्रायव्हेट लिमिटेड हैदराबाद या कंपनीच्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगितली. नंतर मी ते काम घेऊन त्या कंपनीची सुरुवात केली. कारण एक लक्षात आलं की जमिनीचं आरोग्य राखणारं एकमेव कंपनी म्हणजे SriBio आहे. आम्ही 2-3 शेतकऱ्यांना Indiroots दिलं, त्याच्यामुळे जमिनीमधला ॲझिटोबॅक्टर असेल, PSB असेल, हा खूप चांगल्या प्रमाणात कंट्रोल झाला. त्यामुळे पिकाला एक शायनिंग, कलर आणि क्वालिटी आली. आणि हे हॅलोचेक्स याच्यामुळे जे जमिनीमध्ये 12 61 0 52 34 13 40 13 वापरून जमिनीमध्ये जो कार्बन वाढलेला आहे, क्षार वाढलेला आहे, त्यामुळे EC आणि pH दोन्ही हॅलोचेक्समुळे कंट्रोल झाला व पिकाला एक चांगली शायनिंग व कलर लास्ट स्टेजला यामुळे दिसायला मिळालं.
क्षार.
त्याच्यानंतर हे सर्व प्रोडक्ट एक बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे. सगळ्यांचा रिझल्ट खूपच सुंदर आहे. मी सर्व शेतकऱ्यांना सांगेल, आपण एकदा तरी याचा आवर्जून वापर करावा, जेणेकरून आपल्या उत्पादनामध्ये चांगली वाढ होईल व जमिनीचा pH व EC सुधारून एक आपलं उत्पन्न वाढेल. धन्यवाद.